दर्शक हो, आता पाहणार आहोत एक महत्त्वाची बातमी.
हद्दवाढ भागातील शेळगी परिसरातील नागरिकांसाठी आमदार विजयकुमार देशमुख यांनी आयोजित केलेल्या गुंठेवारी नियमित मोजणी नोंदणी शिबिरामध्ये शेकडो कुटुंबांनी उत्स्फूर्त प्रतिसाद नोंदवला. महापालिकेचे आयुक्त डॉक्टर सचिन ओंबासे यांच्या हस्ते शेळगी येथील मातोश्री मंगल कार्यालयात शिबिराचं उद्घाटन करण्यात आलं. याप्रसंगी माजी पालकमंत्री आमदार विजयकुमार देशमुख यांची प्रमुख उपस्थिती होती. 1992 साली शहराची हद्दवाढ झाल्यानंतर एकूण 13 गावं सोलापूर शहरात समाविष्ट झाली. त्यावेळी कच्च्या आराखड्यावर गुंठेवारी खरेदी विक्री झाली होती. शासन नियमाप्रमाणे गुंठेवारी जागेची खरेदी विक्री आणि बांधकामासाठी बांधकाम परवाना मिळत नसल्यानं हजारो नागरिकांना अनेक समस्यांना सामोरं जावं लागत होतं. याबाबत आमदार विजयकुमार देशमुख यांनी सातत्यानं पाठपुरावा करून शासनाकडून गुंठेवारी नियमित करण्याबाबत आदेश पारित करून घेतले होते. शासनानं याबाबत सकारात्मक निर्णय घेतल्यामुळं हजारो नागरिकांना गुंठेवारी नियमित करता येणार आहे. या शासन निर्णयाचा लाभ मिळवून देण्यासाठी आमदार विजयकुमार देशमुख संपर्क कार्यालयातर्फे शेळगीमध्ये हे शिबिर संपन्न झालं. याप्रसंगी आमदार विजयकुमार देशमुख, सोलापूर महानगरपालिकेचे आयुक्त डॉक्टर सचिन ओंबासे, माजी नगरसेवक डॉक्टर किरण देशमुख, भूमापन सोलापूर अधीक्षक घोडके, मोजणी अधीक्षक धनंजय सावंत, मनीष विष्णूरकर, मनपा बांधकाम विभागाचे प्रभारी नीलकंठ मठपती, आनंद जोशी, तलाठी अभिषेक काळे, बसवराज इटकळे, ज्ञानेश्वर कारभारी, विरेश उंबरजे, माजी सभागृह नेते शिवानंद पाटील, श्रीनिवास कर्ली, माजी नगरसेवक चंद्रकांत रमण शेट्टी, अविनाश पाटील, प्राध्यापक नारायण बनसोडे, माजी नगरसेविका वंदना गायकवाड, शालन शिंदे, ज्योती बमगोंडे यांच्यासह भाजपा पदाधिकारी उपस्थित होते.
हे आहे मेट्रोकास्ट केबल नेटवर्क आणि आपण पाहत आहात the news plus. News plus बरच काही.